आपल्यासाठी ही जी धावण्याची स्पर्धा आहे ही धावण्याची स्पर्धा खूप अत्यंत अशी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तुम्ही बरेच सारे मित्र नवीन भरती देत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त अनुभव नाही. बरेच मित्रांना असा विचार येत असेल की आम्ही रनिंगला जात असताना रनिंग आमची किती वाजता चालू होईल, रनिंगचा टायमिंग काय असतो, रनिंगला जात असताना काही खायचं की नाही, आम्ही कोणती अशी डाएट घेऊन जायची. तर मित्रांनो तुमच्या त्या साऱ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये देईल. तर मित्रांनो रनिंगसाठी आपल्याला तारीख आल्यानंतर ते आपल्याला वेळ पण त्या ठिकाणी सांगतात की तुम्हाला ह्या ह्या इतक्या वाजता तुम्हाला ग्राउंडवर किंवा ती अशा प्रकारची एखादी जागा ज्या ठिकाणी आपण सेंटर म्हणतो त्या सेंटरला तुम्हाला येऊन इतक्या वाजता उभे राहायचं आहे, अशा प्रकारचा तो आपल्याला टायमिंग आणि तारीख देतात. त्या टायमिंगला आपण तयारीनिशी त्या ठिकाणी जायचं आहे. रनिंगच्या दिवसाची तयारी करण्यासाठी म्हणजे तयारी करायची म्हणजे नेमकी काय करायची हा सगळा तुम्हाला प्रश्न येत असेल. तर मित्रांनो आपण रनिंगला जात असताना सर्वात आधी तर तुम्ही ज्या शूजनी प्रॅक्टिस करता, मला शूज लावून प्रॅक्टिस करण्याची सवय आहे तर कोणी विदाऊट शूज पण धावतात, तर त्याच्यामुळे तुम्ही कसं करायचं, जे शूज लावून तुम्ही धावू शकता, एकदम तुम्ही कम्फर्टेबल आहेत अशा टाईपचा तुम्ही शूज वापरायचा. तुम्ही शूजच्या ब्रँडवर जाऊ नका मित्रांनो, ब्रँड कोणताही असो, शूज स्वस्त असो महाग असतो, पण जो तुम्हाला कम्फर्टेबल वाटतो, ज्याच्यामुळे तुम्ही धावल्यानंतर तुमच्या पायाला त्रास होत नाही, तो शूज तुम्हाला पायाला टोचत नाही, तुम्हाला अनकम्फर्टेबल फील करत नाही, अशा प्रकारचा शूज तुम्ही रनिंगच्या वेळेस वापरायचा. आता बरेच सारे मित्र मला विचारतात की मॅडम वॉच लावू देतात का नाही. तर मित्रांनो अशी बरीच साऱ्या भरती झाल्या, या भरतीच्या रनिंगच्या वेळेस मुलांना वॉच लावू दिल्या जात नाही. त्या ठिकाणी आमच्या भरतीच्या वेळेससुद्धा आमच्या हातातल्या वॉच वगैरे आम्हाला वॉच मोबाईल जे पण आहे ते आम्हाला आमच्या आमच्या स्वतःच्या बॅगमध्ये जमा करून ठेवायला सांगितलं होतं. सगळ्यात आधी मित्रांनो आपल्याला आपल्या पायाची काळजी घ्यायची आहे. शूज वगैरे आपण चांगल्या क्वालिटीचे कम्फर्टेबल आहेत ते निवडल्यानंतर काही काही मुलं रनिंग करता करता डांबरीकरण रोडवर आपली रनिंग होत असल्यामुळे धावता धावता कोणी मुलगी असो मुलगा असो तो ठेस लागून म्हणा किंवा तो त्यांच्या धांदल धांदलमध्ये पडून जाऊ शकतो, पडल्यामुळे तुमच्या गुडघ्याला वगैरे त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही जी नी कॅप असते ना मार्केटमध्ये त्या भेटतातच, तर तशा प्रकारच्या नी कॅप तुम्ही जर तुम्हाला गच्च बांधून टाकल्यासारखं वाटत नसेल तर तुम्ही तशा प्रकारची ते नी कॅप तुम्ही तुमच्या गुडघ्याला लावून घ्या मित्रांनो, घ्या, जेणेकरून तुम्ही असं तर व्हायला नको की तुम्ही कुठे रस्त्यामध्ये किंवा ठेस वगैरे लागून तुम्ही पडायला नको. पण एक शेप साईड म्हणून मित्रांनो तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेलच तर तुम्ही ती गुडघ्याला नी कॅप लावून रनिंग करू शकता. त्याच्यानंतर कोणी मुली सलवार सूट लावून सुद्धा कम्फर्टेबल धावू शकतात, कोणी हाफ पॅन्ट टी शर्ट वगैरे लावून धावण्यामध्ये कम्फर्टेबल समजू शकतं. तर त्या ठिकाणी तुम्हाला ड्रेसचा असं कोणतंच बंधन नसतं मित्रांनो. तुम्ही टी शर्ट हाफ पॅन्ट लावून धावू शकता, तुम्ही तुमचा सलवार लावून धावू शकता, तुम्ही फुल पॅन्ट शर्ट काहीही लावून धावू शकता. त्या ठिकाणी तुमच्या ड्रेसला कपड्याला रोकठोक नाही आहे मित्रांनो. तुम्ही ज्या ड्रेसमध्ये ज्या कपड्यांमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहेत ते कपडे वेअर करायचे, मस्तपैकी अशी रनिंग करायची. काही काही मुलांचे रोज रोज प्रॅक्टिस करून पाय जाम झाले असन, कोणाकोणाच्या पिंढऱ्या लागल्या असतील, तर अशा मित्रांनी रनिंगच्या आदल्या दिवशी मस्त स्प्रे वगैरे लावून पायांची मस्त मालिश करून घ्यायची आहे. थोड्या कोमट कोमट पाण्यामध्ये तुमचे दोन चार मिनिट पाय बुडवून ठेवायचे आहेत. मस्त मसाज वगैरे करून आपल्या पायाला रनिंगच्या एक दिवसा अगोदर एकदम रिलॅक्स ठेवायचं आहे. रनिंगच्या एक दिवस आधी तुम्ही प्रॅक्टिस करू नका मित्रांनो, फक्त जाऊन एक वॉक करून आले तरी चालतं. तुम्ही त्या दिवशी तुमच्या पायाला रेस्ट द्या, घरच्यांकडून मालिश वगैरे करून घ्या. थोड्या गरम गरम पाण्यामध्ये पाय ठेवून तुम्ही तुमच्या पायाला थोडासा रेस्ट द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही धावण्याच्या स्पर्धेसाठी किंवा तुमची जी पण ग्राउंडची टेस्ट आहे त्या त्याच्यासाठी तुम्ही तयार व्हा. ही झाली तुमच्या पायाच्या रेस्टची गोष्ट किंवा तुमच्या कपड्याची गोष्ट. त्याच्यानंतर मित्र म्हणतात की मॅडम आम्ही पहाटेपासून सकाळपासून त्या ठिकाणी जाऊन बसतो, पण आम्ही काही काही भरती दिली आहे जे आम्हाला सकाळी पहाटे चार वाजता बोलावतात, पण ग्राउंड बारा वाजता होत असतं, एक वाजता होत असतं. त्याच्यामुळे मला खूप भूक लागली होती आणि मला चक्कर येत होती, त्याच्यामुळे माझं फिजिकल चांगलं झालं नाही, त्याच्यामुळे माझी रनिंग चांगली झाली नाही. अशा प्रकारची नंतर आपल्याला ह्या गोष्टी आठवतात मित्रांनो, परंतु तोपर्यंत आपली वेळ निघून गेलेली असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला अनुभव म्हणून सांगते किंवा छोटासा मार्गदर्शक म्हणून मी तुम्हाला टिप्स सांगते मित्रांनो, कारण प्रत्येक भरतीमध्ये असंच होत असतं की आपल्याला ते सकाळी पहाटेचा चार वाजताचा टाईम देत असतात आणि आपलं ग्राउंड अकरा अकरा बारा ह्या दरम्यान चालू होतं. एकपर्यंत तर टायमिंग जात नाही, पण अकरा बारा साडेबारापर्यंतचा टायमिंग आपल्या रनिंगसाठी त्या ठिकाणी होत असतो. तोपर्यंत आपल्याला खूप भूक लागलेली असते. त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी पहाटे चारचा त्या ठिकाणी रिपोर्टिंग टाईम दिला असला तरी मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असणार की आपली दुसऱ्या दिवशी रनिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही आदल्या दिवशीच तयारी करून ठेवायचं आहे. एक दोन ॲपल तुमच्याकडे बॅगमध्ये आणून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर चार पाच काजू, चार पाच बदाम अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. कोणाकोणाला सकाळी सकाळी काजू बदाम खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये मळमळ वाटते, तर अशा मित्रांनी मोठ येणारे कडधान्य असतात, चणे असतात, जे आपले मूंग वगैरे असतात, ज्यांना मोड वगैरे येतात, अशा प्रकारची मोठ चणे तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. जर मोठ चणे तुम्ही खाणार असाल मित्रांनो तर तुम्ही तुम्हाला ही प्रोसेस तर दोन दिवसाआधीपासून करावी लागेल, कारण एक दिवस आधी तुम्हाला ते रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावं लागेल, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते एका सुती कपडामध्ये बांधून ठेवावं लागेल आणि त्याच्यानंतर त्याला मोड आल्यानंतर मित्रांनो त्याच्यावर थोडंसं नमक किंवा तुमच्या चवीसारखं तुम्हाला जर तिखट वगैरे त्याच्यावर टाकायचं असेल, थोडंसं तिखट टाकून निंबू वगैरे त्याच्यावर पिळून तुम्ही अशा प्रकारची कच्ची मोड जी आहे ती नाश्त्यासाठी म्हणून रनिंगच्या अगोदर तुम्ही एका डब्यामध्ये पॅक करून तुम्ही फिजिकलच्या दिवशी तुमच्या घेऊन जाऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला कितीही वाजू मित्रांनो, साडेबारा वाजू रनिंगसाठी जास्तीत जास्त एकही वाजू, तर तुम्ही तुमच्या रनिंगच्या आधी हा हलकासा एक नाश्ता केला तर त्याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये भडभडही करणार नाही आणि रनिंगच्या टाईममध्ये तुम्हाला चक्करही येणार नाही. वेळ जास्त लागला तरी तुम्ही एकदम शक्तीनिशी तुम्ही तुमचं फिजिकल पूर्ण करू शकाल. त्याच्यामुळे हा सुद्धा एक छोटासा नाश्ता तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. त्याच्यानंतर तुमचं तीन किलोमीटर रनिंग, तुम्ही पाच किलोमीटर रनिंग जेव्हा तुम्ही धावून येता त्याच्यानंतर पाय खूप दुखायला लागतात, कारण आपण रोज जितकं पण स्पीड आपण वाढवली नव्हती त्या दिवशी आपलं फिजिकल आहे म्हणून आपण खूप जास्त ओढून ताणून आपण त्या त्या ठिकाणी रनिंग करतो, त्याच्यामुळे आपले पाय लागतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही एखादी स्प्रे, जो पण रिलीफ स्प्रे असतो तो रिलीफ स्प्रे तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवा मित्रांनो. रनिंग झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पायाला, पेंढरीला तुम्ही तशा प्रकारचा स्प्रे मारू शकता, तुमचे पाय तुम्ही ते मोकळे करू शकता. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही एक पाण्याची बॉटली तुमच्या बॅगमध्ये ठेवायची आहे, एखादा सुतीवाला रुमाल तुमच्या बॅगमध्ये ठेवायचा आहे. कारण रनिंग होण्याआधी आणि रनिंग झाल्यानंतर र माझी रनिंग कशी होईल, माझं फिजिकल कसं होईल विचार करू करूच आपल्याला घाम फुटत असतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे पुसण्यासाठी एक रुमाल पाहिजे. रनिंग करून आल्यानंतर पण एखादी रुमाल तुमच्याकडे पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्ही फिजिकलच्या आधी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तुम्हाला फिजिकल देण्यासाठी किंवा फिजिकलवरून आल्यानंतर आपल्याला लागू शकतात, आपल्यासाठी आवश्यक वाटतात, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवा मित्रांनो आणि तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे आणि बेस्टरित्या फिजिकल द्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या बॅगमध्ये ॲड करायच्या आहेत किंवा कोणत्या कोणत्या गोष्टीची तुम्हाला जरूरत भासू शकते अशा प्रकारच्या गोष्टी कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो, जेणेकरून कमेंट्स वाचून इतर पण विद्यार्थ्यांना मदत होईल आणि आपल्याला पण एक चर्चा करता येईल त्या विषयावर. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओला.